CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
गोपनीय माहितीच्या आधारे गोमांस विक्रीवर पोलिसांचा छापा, 41,610 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. भंडारा जिल्ह्यात गोमांस विक्रीवर मोठी कारवाई करत 41,610 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. गुप्त माहितीच्या आधारे भंडारा डिव्हिजन पथकाने 13 सप्टेंबर रोजी सकाळी 11:15 ते 12 दरम्यान छापा टाकला. आरोपी अजिम अजीज कुरेशी आणि त्याचे इतर दोन साथीदार अवैधपणे गोमांस कापत असल्याचे निदर्शनास आले. छाप्यात 140 किलो गोमांस, धारदार हत्यारे, गोमांस तोलण्यासाठी इलेक्ट्रॉनिक काटा, खिमा तयार करण्याची चक्की आणि फ्रीजसह इतर मुद्देमाल जप्त करण्यात आला. जप्त केलेल्या मुद्देमालाची एकूण किंमत 41,610 रुपये आहे. आरोपींवर भारतीय दंड संहिता कलम 325 आणि 35 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. भारतीय न्याय संहिता 2023 सह कलम 55 क, 99 अ, महाप्रनिसर अधि 2005 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. आरोपींसह पुढील कारवाई करता पोलीस स्टेशन कारदा यांच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कार्यवाही पोलीस अधीक्षक नरुल हसन, अप्पर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी अशोक बागुल यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक लायक ढाले, पोलीस हवालदार सुभाष राठोड, पोलीस हवालदार साजन वाघमारे, पोलीस वैभव काळे, रोहन काळे, राघोर्त सर्व उपविभागीय पोलीस कार्यालय भंडारा यांनी केले. CT India News साठी उपसंपादक अनिल.